नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. एक विषय आठवला आहे ह्या बलात्कार प्रकरणापासून. असं जे काय एक एक विषय ध्यानात येईल की बाया पण एवढ्या हुशारी का करत नाहीत, बाया पण म्हणजे पोरी पण एवढ्या हुशार का नाहीत, का हलगर्जीपणामुळं आपल्या इज्जतीचा भाजीपाला करून घेतात तेच कळत नाही. हुशार राहायला पाहिजे, माणसाच्या अवभावावरून माणूस ओळखता बी आला पाहिजे. आणि सगळेच भाऊ नसतेत आपले, कुणी भाऊ नाही आणि कुणी आपले नातेवाईक नसतात. किती बी ताईन बाई म्हणला तरी त्याच्यावर कधीच विश्वास ठेवायचा नसते. गेल्या वर्षी मी दर्ग्यात गेले होते, मिरावलीच्या दर्ग्यात जात होते मी पहिलं कधीमधी. तर गेल्या वर्षी मी दर्ग्यात गेले होते तर मला घरी यायला एक साडेनऊ ते दहा वाजले होते फक्त. आणि मी तिथून चालत आले होते गणेशपेठमधून आंबेडकर चौकापर्यंत, पुण्याच्या आंबेडकर चौकापर्यंत. तर तिथं आले आणि तिथं बससाठी थांबले होते मी. थांबले तर एका माणसाने लक्षच ठेवलं, मी बस आली की अशी बघायची, दुसरीकडची निघाली की मागं सरकायचे, बस आली की बघायची, दुसरीकडची निघाली की मागं सरकायचे. मग एक माणूस, सुशिक्षित माणूस होता गाडीवर, आणि त्याने अशी गाडी थांबवलेलीच होती तिथं. ती मला बघतच होता, गाडी आल्यावर मी उठते बसते, उठते थांबते. तर मग त्याने मला विचारलं की तुम्हाला कुठं जायचं आहे? ती पण असंच म्हणला होता, ओ ताई तुम्हाला कुठं जायचं आहे? तर मी म्हणलं मला जायचं आहे ह्याला काळेवाडी फाट्याला. तर लगेच म्हणतो मी पण तिकडंच चाललो आहे, चा चला यायचं का मग, असाच बी एकटाच चाललो आहे, चला गाडीवर सोडतो तुम्हाला. मी म्हणलं नको बाबा, मला गाडी फिडीवर मला नको म्हणलं, मी बसने जाते. अहो म्हणलं चला की मी तिकडंच चाललो आहे. अहो म्हणलं तुमची माझी ओळख नाही पाळख नाही, तुम्ही म्हणजे मला कशामुळं गाडीवर सोडताय? मी अशी त्याच्यापासून इकडं तिकडं लांब लांबच वारंगून, म्हणजे एवढा का बरं ही आपली दयामाया करायला. आणि मग अहो तुम्हाला विश्वास नसला तर हे बघा माझं आधार कार्ड आहे म्हणला जवळ. मी म्हणलं काय करायचं आहे आधार कार्ड, इकडं मीच बाबा आधार कार्ड तुमच्याजवळ, मी इकडंच राहीन, माझ्यासोबत काय झाल्यावर माझ्या घरच्यांना कोण आधार कार्ड कळविणार आहे का? नको बाबा म्हणलं. मी थोडी माणसामध्ये शिरले आणि साईड साईडने अशी जरा लांबच गेले की तेवढ्यात बस का येऊ नको ह्याची निगडी बस काळेवाडी फाट्याला उतरायला. मी पटकन त्या बसमध्ये बसले. तर असा <laughs> बसमध्ये चढल्यावर असा हुडकायला होता कुठंशी कुठंशी गेली म्हणून. तर त्याच्यामुळं आपण बी जरा हुशारीनं माणूस ओळखता आला पाहिजे आपल्याला, असं राहावं. इतकं पण घाळपणा बायांनो करू नका, हुशार राहा आणि सतर्क राहा.